स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
मंडळी नमस्कार. अखेर मराठीच्या नावाने एक गोंधळाचा कार्यक्रम वरळीत पार पडला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने दोन बंधू जे अनेक दशकापासून विभक्त झालेले होते ते एकत्र आले आणि या निमित्ताने मराठी माणसांचं एकत्रीकरण झाल्याची हकाटी पिटल्या गेली. आता मराठी माणसांचं एकत्रीकरण म्हणजे काय हा मोठा प्रश्न आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांचं एकत्रित येणं म्हणजे मराठी माणसांचं एकत्रीकरण अशी हकाटी जर कुणी पिटत असेल तर ठीक आहे बाबा, त्याला आपण मराठी माणसांचं एकत्रीकरण समजूया. म्हणजे काही चॅनलवर तर मी अशा सगळ्या माहिती बघत होतो सुरू होण्याच्या आधी, जणू काही राज आणि उद्धव यांचा जीवनपट, जीवनचरित्र माध्यमांनी समोर मांडायला सुरुवात केली होती. त्या काय न्यूज 18 वरती तर काय कोण कोणाचा लाडका, हा त्याचा लाडका, ते त्याला सांभाळत होते, याला सांभाळत होते. राज ठाकरे म्हणे बाळासाहेबांचे लाडके होते तर श्रीकांत ठाकरेंचे लाडके उद्धव ठाकरे होते. उद्धव ठाकरे स्वभावाने शांत मृदू जसे श्रीकांत ठाकरे, राज ठाकरे स्वभावाने आक्रमक जसे बाळासाहेब ठाकरे. हे असलं काय बाई काय बाई सांगणं चालू होतं आणि आम्ही ते ऐकत होतो. बरं, त्यावर काही बोलावं तर वेगळंच काहीतरी लोक आम्हाला बरणाला तुला अंधभक्तांच्या बुडाला आग झाली असेल वगैरे वगैरे बोलत होते. अरे यात बुडाला आग होण्याचा आणि त्रास होण्याचा काय प्रश्न आहे? कोणत्या का निमित्ताने असना उद्धव ठाकरे उघड पडतात हे आम्हाला आता स्पष्टपणे कळू लागलेलं आहे, अगदी स्पष्टपणे. उद्धव ठाकरेंच्या समजण्यातल्या मर्यादा आहेत, उद्धव ठाकरेंच्या व्यक्त होण्यातल्या मर्यादा आहेत. उद्धव ठाकरेंना प्रतीक आणि प्रतिमा यांचा वापर करता येत नाही, ते आपलंच हसं करून घेतात, हेही लक्षात यायला लागलंय. आता राग येईल बऱ्याच जणांना, पण उद्धव ठाकरेंनी एक वाक्य उच्चारलंय. अर्थात हे वाक्य उच्चारताना देवेंद्र फडणवीसांना अनाजी पंत म्हणायला ते विसरले नाहीत. म्हणजे टोमणा मारता मारता, लोकांना टोमणा मारता मारता त्या टोमण्याचं बुमरँग होऊन चालतो ना इंग्रजी शब्द, हा, उलट येऊन त्यांच्यावरच कसं आदळतं हे उद्धव ठाकरेंना कळतच नाही. जरा उद्धव ठाकरेंचं ते वाक्य शांतपणे ऐका.
पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला. की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला. की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला.
ऐकलं? आता आमच्यातलं अंतर दूर झालंय इथपर्यंत ठीक होतं, याला नितेश राणेंनी चांगल्या पद्धतीने घेतलंय. आमच्यातलं अंतर दूर झालं इथपर्यंत समजू शकत होतो. आता आमच्यातला अंतरपाट दूर झालाय. अंतरपाट कशाला लावतात? लग्नात. कुणाच्या मध्ये धरला जातो? नवऱ्याच्या आणि नवरीच्या. आता सावध सावधान घटिका संपूर्ण आली भरून असं म्हटलं जातं, किंवा अंतरपटा ते धरा अशी मंगलाष्टका म्हटली जाते. नवऱ्याच्या आणि नवरीच्या दोघांच्या मध्ये अंतरपाट धरला जातो. अंतरपाट काढला की नवरा नवरीला माळ घालतो, नवरी नवऱ्याला माळ घालते. आता राज आणि उद्धव यांच्यामधला अंतरपाट भटजी असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी बाजूला केला असेल तर हे एकमेकाला माळ घालतील. आता ही माळ घातल्यावर कोण वधू आणि कोण वर हा प्रश्नच आहे ना. उगाच मग मला ते गाणं आठवतं, रुक्मिणी रुक्मिणी शादी के बाद क्या क्या हुआ, कौन हारा कौन जीता, खिडकी में से देखो जरा. हो, आपण एखादं वाक्य उच्चारतो टीका करण्यासाठी तर त्या वाक्याचा अर्थ काय लागतोय हे उद्धव ठाकरेंना कळायला नको. आता अंतरपाट दूर झाला असं म्हणणारे, बरं पुढे त्यांनी एक वाक्य उच्चारलं, ते काय म्हणाले? ते म्हणाले की तुम्ही आशीर्वाद द्यायला लगेच आता आशीर्वाद द्यायला नका येऊ. म्हणजे हे कुठून आलं? म्हणजे अंतरपाट दूरही झाला, आता लगेच तुम्ही आशीर्वाद द्यायला नका सुरू करू असंही म्हणायचं. तेही वाक्य ऐकायचे का? ऐका.
की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला. आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये. आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये. आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये. एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी.
ऐकलं? म्हणजे या उद्धव ठाकरेंच्या वाक्यामधून आपलीच जाते आहे, आपलीच लोक इज्जत काढतायत हे कळतच नाही. मग नवरा कोण नवरी कोण स्पष्टीकरण जर नितेश राणेंनी विचारलं तर बिघडलं कुठे? अंतरपाट गेलाय, नवरा कोण नवरी कोण जरा सांगा. बरं जाऊ द्या. उद्धव ठाकरे आजकाल टोमणे मारता मारता पानचट आणि घाणेरडं पण बोलू लागलेत. पानचट आणि घाणेरडं पण म्हणजे त्यांचा एकनाथ शिंदेवरचा राग मी समजू शकतो. मुळात त्यांच्या भाषणात ठरलेली शब्द येतात, ते गद्दार, कोथळ्या हे सगळं असतंच असतं. पण यावेळेला अश्लील शब्दांचा भडीमार सुद्धा सुरू झालाय. ते काय मला नाही सांगतायत, तुम्ही ऐका.
मग किती लाचारी करायची? म्हणजे तो पुष्पा पिक्चर पाहिल्यात तुम्ही सगळ्यांनी, दाढीवरनं हात फिरवून झुकेगा नाही साला.
तसे हे गद्दार म्हणतात उठेगा नाही साला, कुछ भी बोलो उठेगा ही नाही. अरे कसा उठणार आहे का तुझ्याकडे उठण्यासारखं? म्हणजे विचार मी म्हणतोय, अरे विचार वगैरे मी म्हणतोय.
बरं, पुन्हा पुन्हा बोललेत ते, मी कशाबद्दल बोलतोय, मी कशाबद्दल बोलतोय, तुझ्यात काय उठण्यासारखं, म्हणजे काय? याचा अर्थ काय होतो? उद्धव ठाकरेंना भाषेचं ज्ञान आहे की नाही? अहो, ज्या मराठीच्या मुद्द्यावर आपण एकत्रीकरण करतोय त्या मराठीचा असा वापर करायला उद्धव ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत, दादा कोंडके नाहीत. ज्या दादा कोंडकेंनी भाषेचा द्वयार्थी संवादाचा वापर करत सुपर डुपर हिट चित्रपट महाराष्ट्राला दिले, म्हणजे महाराष्ट्रातल्या मनातला आंबट शौकीनपणा कोण ओळखला असेल तो दादा कोंडकेंनी ओळखला होता. उद्धव ठाकरेंनी हे वाक्य पुन्हा पुन्हा बोलून काय साध्य बरं केलं असेल? बरं, यात कोणाची नियुक्ती आहे हे उद्धव ठाकरेंना कळतं का? ते उद्धव ठाकरे जितकं बोलत राहतील ना तितकं माझं व्हिडिओ करणं चालत राहील आणि तेवढा त्याला लोकांचा प्रतिसाद पण मिळणार आहे. बरं, हे खुलेपणाने मान्य करतात. फडणवीसांनी ते काय म्हणले की भाषेच्या नावावर गुंडागर्दी खपवून घेणार नाही आणि जर तुम्ही फडणवीस भाषेचा अभिमान बाळगण्याला गुंडागर्दी म्हणणार असाल तर होय गुंड्या होता मी. म्हणजे ऐका तुम्ही,
आणि देवेंद्र फडणवीस आज जे बोलत बातमी आली सगळीकडे, मी इकडे बातम्या आणल्या आहेत. भाषेच्या नावाखाली गुंडगिरी सहन केली जाणार नाही. जर महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस न्याय मागण्यासाठी आंदोलन करत असेल आणि त्याला जर का तुम्ही गुंड म्हणत असाल तर आम्ही गुंड आहोत, आहोत आम्ही गुंड. न्याय मागणं म्हणजे गुंडगिरी नाहीये. आणि जर का गुंडगिरी केल्याशिवाय तुमच्या दरबारी न्याय मिळत नसेल तर आम्ही गुंडगिरी करूच.
ऐकलं, स्वतःला गुंड म्हणून घेतलं, अंतरपाठ दूर करून अजून काय म्हणून घेतलं, देवेंद्र फडणवीसांना अनाजीपंत म्हणून घेतलं, ते पानसटपणा बोलले. आणि अजून एक ते म्हणजे कसं असतं माहिती आहे का, खूप छान जमलेल्या कार्यक्रमात ना असा मिठाचा खडा पडू नये कधी. बरं, दुधात मिठाचा खडा पडणे म्हणजे दूध नासणे, आपल्याला हे माहिती आहे ना, मिठाचा खडा टाकला जातो आणि विष खड्याच्या रूपाने असतं का? मुळात विष हा द्रव पदार्थ, तो दुधात टाकला काय, कशात टाकला काय, तो द्रव पदार्थ विषाचे थेंब टाकले, विष टाकलं, खूप झालं आपल्याकडे विष कालवलं म्हणतात. म्हणजे मराठीवर मुद्दा होता म्हणून मी बोलतोय, बाकी मला काही भाषेचं ज्ञान देण्याची गरज नाहीये, मुद्दा मराठीचा आहे म्हणून मी बोलतो. उद्धव ठाकरे काय म्हणले ऐका,
मग आम्ही आमच्या घरामध्ये आमच्या न्याय हक्काची गोष्ट केली, बरं कोणाशी भांडतो आम्ही? इथे सुद्धा काही अमराठी आले असतील, जसं राजने सांगितलं तसे आपले सगळ्यांचे अमराठी अनेक मित्र आहेत, पण त्यांच्यामध्ये आम्ही गुण्या गोविंदाने नांदतोय. मग हे गुण्या गोविंदाने नांदले, एकत्र राहिले तर आपली पोळी कशी भाजली जाईल? म्हणून तुम्ही आमच्या एकजुटीमध्ये विषाचा खडा टाकतात, विषाचा खडा टाकतात, विषाचा खडा टाकतात.
विषाचा खडा टाकला, कुठून आलं हे?
कुठून एवढं येतं अगाध ज्ञान? म्हणजे स्वतःला गुंड म्हणून घ्यायचं, अश्लील बोलायचं, टोमणे मारायचे आणि तरीही मी भाषाभिमानी, मी भाषाप्रेमी असं म्हणायचं. खरं सांगू, राज ठाकरेंनी आपलं छोटंसं भाषण आटोपतं घेऊन मराठीचे मुद्दे चांगल्या पद्धतीनं मांडून आपल्यावर होत असलेल्या पोरांना इंग्रजीत शिकवल्याच्या मुद्द्याचं खंडन करून त्याला हो शिकवलं शिकवलं असं म्हणून इंग्रजीत शिकलो म्हणून काही मराठी प्रेम कमी झालं नाही हे सांगितलं. आणि उद्धव ठाकरेंनी काय केलं? खरं तर राज ठाकरेंनाच प्रश्न पडला असेल, कुठून आठवलं आणि यांच्यासोबत एकत्रित कार्यक्रमाला आलो, म्हणजे आता आम्ही एकत्रित आलो आहोत, कायम एकत्रित राहणार आहोत, ह्या अगतिकतेनं उद्धव ठाकरे सांगत होते. उद्धव ठाकरेंची अगतिकता या मराठी प्रेमाच्या निमित्ताने उघड झाली, एवढंच. नमस्कार.